बाजूला देवांश इलेव्हन चिंचपाडा आणि दुसऱ्या बाजूला आपण पाहतो जय हनुमान दातिवली. या दोन टीम मधली ही आजच्या रात्रीतील पहिली लढत. टॉस जिंकल्यानंतर देवांश इलेव्हन चिंचपाडा संघाने मात्र इथे क्षेत्ररक्षण करण्याचा निर्णय स्वीकारला. 5 षटकांमध्ये तब्बल जय हनुमान दातिवली संघाने प्रथम फलंदाजी करत असताना 56 धावा धावफलकावर लावल्यात आणि 57 धावांचं लक्ष ठेवलंय ते मात्र चिंचपाडा संघासमोर. परंतु इथे मात्र पहिला षटक गोलंदाज विनीत मुकादम, विनीत मडवी याचा पहिला चेंडू मात्र आपण वाईट पाहिला. त्यानंतर मात्र कुठेतरी वेगावरती स्वार होऊन फेकलेला चेंडू मात्र इथे नव्हता ना. येस येस, तो कॅन्सल कर. तर दोन चेंडू मात्र इथे डॉट आहेत. अर्जुन परदेशी आणि राकेश भोईर ही जोडी मैदानामध्ये. दिनेश पाटील सर, बऱ्याच दिवसानंतर ह्या दोन्ही खेळाडूंना आपण खेळताना पाहतोय, कारण बरेच दिवस बऱ्याच स्पर्धांमध्ये ह्या खेळाडूंची उपस्थिती नव्हती, परंतु आज मात्र या नाईट स्पर्धेमध्ये नक्कीच एका बाजूला अर्जुन परदेशी आणि दुसऱ्या बाजूला राकेश भोईर यांच्यावरती पूर्णपणे या संघाची दारोमदार नेहमीच पाहायला मिळते. ते हे दोन फलंदाज, परंतु दुसऱ्या बाजूला विनीत मढवीचा वापर आपल्याला पाहायला मिळतंय. चांगली गोलंदाजी करण्याचा प्रयत्न इथे मात्र, हो हो हो, क्या बात है, जबरदस्त, अप्रतिम अप्रतिम झेल मयुरेशच्या माध्यमातून कुठेतरी देवांश इलेव्हन चिंचपाडा संघाच्या खेळाडूंना शिकण्यासारखा हा झेल असेल, कारण सोपे झेल, 5 सोपे झेल देवांश चिंचपाडा संघाच्या खेळाडूंनी सोडले, परंतु इथे मात्र कठीण झेल कसा पकडायचा याचा ज्वलंत उदाहरण मात्र क्षेत्ररक्षक मयुरेशने दाखवलाय. क्या बात है, लाजवाब.
तर खऱ्या अर्थाने मयूरचं क्षेत्ररक्षण तुम्हाला आवडले असेल, सर्वांनी टाळ्यांच्या प्रतिसादामध्ये त्याचं अभिनंदन करूया. आमदार चषक क्रिकेट स्पर्धेचा सर्वाधिक बेट झेल घेणारा क्षेत्ररक्षक कोणाचा संदीप पाटील सर, दिनेश तर जय हनुमान दातिवली क्रिकेट संघाच्या मयूरचं आपल्याला कौतुक करावे लागेल.
नाही, जबरदस्त, खरोखरच प्रशंसनीय कामगिरी, कारण याच गोष्टी तुम्हाला मैदानामध्ये उतरल्यानंतर करायचे असतात, कारण 57 धावांचा लक्ष सहसा म्हटलं या मैदानामध्ये तेवढा मोठा देखील नाहीये, परंतु तो मोठा जर करायचा असेल तर अशा पद्धतीचे झेल मात्र तुम्हाला घ्यावेच लागतील आणि नक्कीच ते मयुरेशने दाखवलंय. 3 चेंडू बघा अप्रतिम पद्धतीने विनीत मडवीने फेकलेत, त्यामध्ये त्याला एक यश आलाय. जागावर खेळण्याचा प्रयत्न होता, इथे मात्र हा अजून एक निर्धाव चेंडू मयुरेशसाठी मात्र प्रमोद मडवी यांच्याकडून 500 रुपयाचा पारितोषिक इथे आलेला आहे. का येऊ नये, कारण कामगिरी तशी केली आहे त्याने.
विनीत मढवीचा देखील आत्मविश्वास इथे वाढलेला दिसतोय. नवीन फलंदाज रवी पाटील आहे. कट करण्याचा प्रयत्न होता, नक्कीच गॅप शोधत होता, परंतु चेंडू आणि बॅटचा कनेक्टिंग नाहीये. निर्धाव चेंडू ची सांगता पाहायला मिळते विनीत मढवीच्या रूपाने. मेडन होईल का हा प्रश्न आहे. आतापर्यंत पाहायला गेलं तर एक मेडन ओव्हर नितीन कोहली नावडे 40+ जो लॉर्ड्स होता त्यामध्ये त्याने फेकला होता. 2 विकेट्स त्या ओव्हरमध्ये प्राप्त होत्या. हा दुसरा गोलंदाज होईल का हा प्रश्न आहे. विनीत मढवी शेवटचा चेंडू, परंतु इथे मात्र शरीराचा वेध घेणारा चेंडू आणि नक्कीच इथे मेडन ओव्हर. क्या बात आहे, जरा जोरदार टाळ्या होत्या विनीत मढवीसाठी. दातिवली संघाकडून अप्रतिम कामगिरी इथे करताना दिसतोय तो विनीत. जबरदस्त गोलंदाजी, मेडन ओव्हर एक विकेट, लाजवाब प्रदर्शन.